सावित्रीबाई फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, जय ज्योती, महात्मा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. येरवडा ब्रिज, दोन शिवा असलेला ब्रिज महात्मा फुलेंच्या कॉन्ट्रॅक्ट कंपनीने बांधण्यात आला. त्याचबरोबर कात्रजचा बोगदा दोनशे वर्षापूर्वी महात्मा फुलेंच्या कॉन्ट्रॅक्टर कंपनीने खोदण्यात आला. तर मुंबई येथे बृहन्मुंबई महानगरपालिका ब्रिटिश स्टेशन हे महात्मा फुलेंच्या पुणा कॉन्ट्रॅक्टर कंपनीने बांधण्यात आलं. मित्र हो, त्या काळात टाटा बिर्लाच्या पुढे हे महात्मा फुले होते. लक्षात घ्या, महात्मा फुले अतिश्रीमंत होते, पण असलेली सगळी प्रॉपर्टी त्याने विकून समाज कार्याला उपयोगात आणली. असा सर्वोत्तम उद्योजक म्हणून महात्मा फुले यांची पुणा कॉन्ट्रॅक्टर कंपनी आणि त्यांनी केलेलं योगदान समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी केलं आहे. आपल्याला कल्पना आहे, महात्मा फुलेंना गुरु मानणारे आपले विश्वगुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट झाली नाही. महात्मा फुले गेल्यानंतर तीन वर्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. बालपण गेलं, अभ्यास केला आणि सर्वांचं साहित्य वाचलं. त्यात त्यांना फुल्यांचं साहित्य आवडलं आणि त्यांनी न भेटलेल्या फुल्यांना गुरु मानलं. ही खरी ताकद, साहित्यात असलेली ताकद. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक कीर्तीचे कायदेतज्ञ आहेत, नव्हे तर आपल्या संविधानाचे संस्थापक आहेत. अशा या महान पुरुषांना आपण आज वंदन करतोय, अभिवादन करतोय. मित्र, महात्मा फुले होते म्हणून सावित्रीबाई होती, सावित्रीबाई होते म्हणून महात्मा फुले घडले. असे जगात एकमेव उदाहरण आहे की दोघं दाम्पत्य समाज कार्यात असलेले आपलं काम एका दिशेने त्यांनी केलं. आणि त्या काळात जुन्या रूढी परंपरा, समाजावर होत असलेले अन्याय, समाजाला होत असलेल्या दुष्परिणाम याच्यावर वाचा फोडण्याचं काम या फुले दाम्पत्याने केलं आहे. यावर थांबले नाही, याच फुलेवाड्यातून शूद्रांसाठी विहीर खुली केली, ती विहीर या ठिकाणी आता आहे. याच फुलेवाड्यातून अनेक समाज परिवर्तनाच्या गोष्टी या ठिकाणी दिल्या. दुष्काळ पडला असता एकोणीसशे दुष्काळ पडला असता याच ठिकाणी महाराष्ट्राच्या दुष्काळाचा विचार करून त्याला निवारण्याचं काम फुले दाम्पत्याने केलं आहे. आणि म्हणून मित्र हो, हे फुले दाम्पत्य होते आणि म्हणून आपण आज प्रगतीकडे वाटचाल करतो आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. त्यांचे विचार भावी पिढीपर्यंत गेले पाहिजे. आजही तुम्हाला मी सांगतो, फुल्यांचे विचारच पुढच्या काळाला जीवदान देऊ शकते. आपल्याला कल्पना आहे, पाणी अडवा पाणी जिरवा, दोनशे वर्षापूर्वी महात्मा फुल्यांनी ते विचार मांडले आणि ते विचार आजही उपयुक्त ठरत आहे. शिक्षण घेतलं पाहिजे हे महात्मा फुल्यांनी हंटर आयोगापुढे साक्ष देऊन सांगितलं, ब्रिटिशांपुढे सांगितलं की प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी समाज परिवर्तनाच्या, युग परिवर्तनाच्या या फुले दाम्पत्याने केलं आणि म्हणून आज आपण उत्तम स्थितीत आहोत. नाही तर आपल्याला राहणं मुश्किल झालं असतं. आणि म्हणून आपण सर्वांनी या फुले दाम्पत्यावर, या फुले वाड्यावर त्यांची ऊर्जा घेऊन आपण आपल्या कुटुंबात, आपल्या गावात, आपल्या परिसरात फुल्यांचे विचार घरोघरी पोहोचवावं, हीच आमच्या सावित्री शक्तीपीठाची कल्पना आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही सावित्रीच्या लेकींच्या माध्यमातून हे काम करीत आहोत. आपल्याला कल्पना आहे, महात्मा फुले यांनी राणी व्हिक्टोरिया यांचा आदर्श घेऊन महिला शक्ती सुधारली तर आपण पुढे जाऊ ही भूमिका त्यांनी घेतली. कारण राणी व्हिक्टोरिया त्या काळात देश चालवत होती, स्त्री शक्तीची जाण फुल्यांना होती आणि म्हणून त्यांनी सावित्रीबाईला पहिली शिक्षणाची मुख्याध्यापिका बनवली आणि महिलांचं शिक्षण पूर्ण केलं. आणि आज महिला प्रत्येक क्षेत्रात पादाक्रांत करताय, हे या सावित्रीबाई आणि महात्मा फुल्यांचं श्रेय आहे. आणि म्हणून आपण शिकलो, आपण पुढे आलो, आपण त्यांना विसरता कामा नये.
क्रांती ज्योती सावित्रीबाई
फुल्यांचा
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. महात्मा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा.